दागडाच काळीज असलेल्या लोकांना जीव लावण्यात काहीच अर्थ नाही हो. त्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं बरं. प्रेम करा हो, त्याबद्दल काही नाही, पण त्या व्यक्तीला सोडून देऊन उगाच प्रेमाचं नाव नका खराब करू. मला सोडून जाताना एकदा पण विचार नाही केलास तू, आणि मी उगाच घमंड करायचो तू फक्त माझी आहेस म्हणून. शेवटी आपल्याला मान्यच करावं लागतं की ती व्यक्ती आपली कधीच होणार नाही. मला माहिती होतं तुझं प्रेम माझ्या आयुष्यात नव्हतं, तरी पण तुझ्यासोबत जगायचं स्वप्न बघितलं. माझं प्रेम हरताना मी डोळ्यांसमोर बघितलं. व्यक्ती गमवायचा नसतो म्हणून काही नाती मैत्रीच्या नावाखाली जपलेली असतात. जेव्हा स्वतः पैसे कमवायला लागतात तेव्हा कळतं की शौक तर आईबाबांच्या पैशात पूर्ण व्हायचे, आपल्या पैशात फक्त गरजा पूर्ण होतात. तुला बोलावंसं वाटलं की तू बोलणार, तुला बोलायचं नसेल की तू इग्नोर करणार. प्रत्येक गोष्ट जर तुझ्या मर्जीनं करणार, मग मलाही एक मन आहे याचा विचार तू कधी करणार? बोलणं तर आज पण होतंय तुझ्यासोबत, पण आता त्या बोलण्यात आधीसारखा आपलेपणा जाणवत नाही आहे मला. मुलगी सहज असं कुठल्याही मुलाला काही गोष्टी सांगत नाही, पण ती ज्या मुलाला हे सगळं शेअर करते ना, तो मुलगा तिच्यासाठी खूप स्पेशल असतो. तुझ्यावर इतकं प्रेम झाले ना की कधी कधी मलाच भीती वाटते, जर तुला माझ्यापेक्षा चांगली व्यक्ती भेटली तर माझं काय होईल? लोकं म्हणतात मरताना काहीच सोबत घेऊन जात नाही, पण पुढच्या जन्मी तुला भेटण्याचं स्वप्न सोबत घेऊन जाईन मी. आपला प्रवास इथंच संपला. माझं काही चुकलं असेल तर माफ कर मला. काळजी घेत जा स्वतःची, कारण मी पुन्हा तुला दिसेल की नाही माहिती नाही. फोनवरून फोटो डिलीट करता येतो, नंबर डिलीट करता येतो, पण कुणासोबत घालवलेले क्षण आणि आठवणी मात्र मनातून कधीच डिलीट करता येत नाहीत. वेळेनुसार ती व्यक्तीसुद्धा बदलली जी बोलली होती. वेळ बदलेल पण मी नाही बदलणार. घरच्यांच्या शब्दापुढं मी नाही जाऊ शकत असं बोलून तिनं आपल्या प्रेमाचा प्रवास तिथंच संपवला. ती म्हणायची मरून जाईन पण तुझ्याशिवाय लग्न करणार नाही. आज खूप दिवसांनी बघितलं तिला. माझ्याशिवाय तिचा संसार सुंदर होता. नशिबात असेल तर पुन्हा भेटू, अनोळखी व्यक्ती म्हणून. तू खुश राहावी म्हणून मी तुझ्यासोबत बोलत नाही, नाहीतर असा एक पण सुद्धा मिनिट नाही ज्यात मला तुझी आठवण येत नाही. शेवटी जिंकलास रे देवा तू. विसरली ती मला. मला फक्त एवढंच सांग की मला हरवून तुला तरी काय मिळालं?
लग्नानंतर आपली पहिली मुलगी होऊ दे असं म्हणणाऱ्या मुलांनी कोणत्या तरी मुलीवर जीवापाड प्रेम केलेलं असतं. आता ठरवलंय कितीही काहीही झालं तरी कुणावर हक्क दाखवणार नाही, कुणावर रागावणार नाही, एकटं आणि शांत राहणार. जीव आहेस तू माझा, हे जग इकडचं तिकडं झालं तरी चालेल, पण माझ्या आयुष्यातील तुझी जागा नेहमी तीच असेल जी आत्ता आहे. सगळे बदलले तरी चालतील, पण तू कधी बदलू नकोस, कारण मला नाही सहन होणार ते. हे खरं आहे, मी खूप रागावते तुझ्यावर, पण त्यापेक्षा जास्त प्रेम पण करते रे तुझ्यावर. एवढं प्रेम देऊन पण तुला माझं प्रेम समजत नाही आहे, तर माझं गप्प बसणं, मला होणारा त्रास आणि माझा एकटेपणा हे तरी काय समजणार तुला?